Pimpalgaon Baswant नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी प्रचाराचा जोर अधिक वाढवला असल्याचं दिसून आलंय. उमेदवार प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतात. तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये आमचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादीचे राजेंद्र खोडे यांनी व्यक्त केलाय. तर या प्रभाग क्रमांक 1 मध्ये सुरेश मोतीराम गायकवाड, जयश्री विनायक खोडे आणि इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड यांचा प्रचाराचा जोर जोमात सुरू असल्याचं दिसून येत आहे. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.
होऊ घातलेल्या 2025 नगर परिषदेच्या इलेक्शनच्या प्रचारासंबंधी आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे इंजिनियर गायकवाड गोपाळकृष्ण हरिश्चंद्र, तसेच दुसरे उमेदवार आहे गायकवाड सुरेश मोतीराम आणि आमच्या भगिनी आहेत खोडे जयश्री विनायक. तर मला एक पिंपळ जनतेला एक सांगू इच्छित वाटतं, आज खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद होतोय. दिलीप काकांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक होतीये. नाना तात्या बनकर बरोबर आहेत, भास्कर नाना बनकर बरोबर आहेत आणि मला असं वाटतं बाबा तिन्ही एकत्र आले, बनकर म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश आहे, तेव्हा आपल्याला कुठल्या प्रकारचं पराभव होण्याची चिन्ह दिसत नाही. आपल्याला उमेदवारांना, उमेदवार सक्षम आहे, त्यांना माहिती आहे का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते निवडणूक ही त्यांच्या पक्षाचा आनंद होऊ राहिली निवडणूक ही आणि मतदान जागृत आहे. मतदारांना माहिती आहे बनकरांच्या उमेदवाराच्या खाली निवडणूक होत आहे, निवडणूक चांगली होईल आणि आम्हाला असं वाटतं आमचा विजय निश्चित आहे.
पिंपळगावकरांना तर मी असं आवाहन करेल की माझा 40 वर्षाचा जो अनुभव आहे तो पिंपळगावच्या विकासासाठी व सर्व <clears throat> नगरातील विकासासाठी मी प्रयत्न करेल.
आपलं विकासाचं भविष्यातलं विजन काय आहे?
ठिकठिकाणी ज्या काही भूमिगत गटर बाकी आहेत, ज्या काही कामकाज करायचं आहे, वाचनालय, सार्वजनिक शौचालय याचा मी सर्व विकास करून सर्वसामान्य जनतेचं कसं <clears throat> जीवनमान सुरळीत होईल यासाठी प्रयत्न करेल.